Grillinctus B M syrup याबद्दल मी डिस्कस करणार आहे. It is liquid dosage form of medicament. Hey syrup liquid फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. It is combination of two ingredients. First, terbutaline sulphate and other is bromhexine hydrochlorides. It is a syrup used to treat and manage wet cough due to asthma. Wet कफमध्ये ह्या सिरपचा यूज आहे. ओल्या खोकल्यामध्ये कफमुळे आपल्याला ब्रिदिंग प्रॉब्लेम होतो, रेस्पायरेटरी प्रॉब्लेम होतो, यामध्ये ह्या सिरपचा यूज केला जातो. Also infection such as airway, lungs, throat, such as bronchitis यामध्ये युजेस आहेत. Also relief runny nose, watery eyes, sneezing म्हणजे शिंका येणे, म्हणजे ॲलर्जिक कंडिशनमध्ये ह्या सिरपचा यूज केला जातो. आणि ब्रोमहेक्झिन हायड्रोक्लोराईडची प्रॉपर्टी म्युकोलायटिक अशी आहे, म्हणून ह्या सिरपचा वेट कफमध्ये यूज केला जातो. तर मित्रांनो, हे सिरप व्हेरी इफेक्टिव्ह आहे. ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे. हे तुम्ही वेट कफमध्ये बिनधास्त यूज करू शकतात. Thank you.